तुकाराम महाराज रचित सीता शोक. अशोकाच्या वनी सीता शोक करी, का हो अंतरले रघुनाथ दुरी. येऊनी गुंफे माझी दुष्टे केली चोरी, का हो मज आणिले, का हो मज आणिले अवघड लंकापुरी, अवघड लंकापुरी. सांगावो त्रिजटिये सखे ऐशी मात, सांगावो त्रिजटे सखये ऐशी मात. देईल का नेदी भेटी रघुनाथ, मन उतावीळ झाला दुरी पंथ. राहो न सके, राहो न सके प्राण माझा कुडियात, कुडियात. सांगावो त्रिजटिये सखये ऐशी मात, सांगावो त्रिजटिये सखये ऐशी मात. काय दुष्ट आचरण होते म्या केले, काय दुष्ट आचरण होते म्या केले. तीर्थव्रत होते कवनाचे भंगिले, तीर्थव्रत होते कवनाचे भंगिले. गाई वसता पत्नी पुरुषा घडविले, गाई वसता पत्नी पुरुषा घडविले. न कळे वो संचित, न कळे वो संचित चरण अंतरले, संचित चरण अंतरले. सांगावो त्रिजटये सखये ऐशी मात, सांगावो त्रिजटे सखये ऐशी मात. देई का नेदी भेटी रघुनाथ, देईल का नेदी भेटी रघुनाथ. नाडी येली आशा मृग कांती सोने, धाडिले रघुनाथ पाठी लागे तेने, धाडिले रघुनाथ पाठी लागे तेने.
उलंगिली आज्ञा माव काय मी जाणे, उलंगिली आज्ञा माव काय मी जाणे. देखुनिया सुनाट, देखुनी सुनाट घेऊनी आले सुने, घेऊनी आले सुने. सांगावो त्रिजटे सखये ऐशी मात, सांगावो त्रिजटे सखये ऐशी मात. नाही मूळ मार्ग लागे आणि कसोये, नाही मूळ मार्ग लागे आणि कसोये. एका विन नामे रघुनाथाच्या माये, एका विन नामे रघुनाथाच्या माये. उपटी पक्षिया एक देवोनी पाये, उपटी पक्षिया एक देवोनी पाये. उदक वेढ्यामध्ये, उदक वेढ्यामध्ये तेथे चाले ना काये, तेथे चाले ना काये. सांगाओ त्रिजटे सखये ऐशी मात, सांगाओ त्रिजटे सखये ऐशी मात. जनकाची नंदिनी दुःखे ग्लाती थोरी, जनकाची नंदिनी दुःखे ग्लाती थोरी. चुकली कुरंगिये मेळ्यात ऐशा परी, चुकली कुरंगिये मेळ्यात ऐशा परी. संबोखी त्रिजटा स्थिर स्थिर वो करी, संबोखी त्रिजटा स्थिर स्थिर वो करी. तुकया स्वामी राम, तुकया स्वामी राम घेईल लंकापुरी, राम लंकापुरी. सांगावो त्रिजटे सखये ऐशी मात. देईल काने दी भेटी रघुनाथ, मन उतावीळ दुरी झाला पंथ. प्राण न राहो, प्राण न राहो सखये कुडियात, सखये कुडियात, सांगाओ त्रिजटे सखये ऐशी मात, सांगाओ त्रिजटे सखये ऐशी मात.
संत तुकाराम महाराज सांगतात.
संत तुकाराम महाराज सांगतात, अशोकवनामध्ये सीता शोक करीत आहे आणि सांगते का, देवा रघुनाथा, तुम्ही माझ्यापासून का लांब गेला आहात? तुम्ही नसताना दुष्ट हा रावण गुंफेमध्ये आला आणि माझी चोरी केली आहे आणि मला या अवघड लंकेत आणून ठेवलं आहे. सीता त्या अशोकवनामध्ये खूप रडते आणि खूप शोक करते असं तुकाराम महाराज सांगतात. तेवढ्यात ती त्रिजटा नावाची राक्षसीन असते, ती दयाळू असते थोडीशी, म्हणून ती सीता त्या त्रिजटेला सांगते, सांगा त्रिजटा माता, मी एवढा काय पाप केलंय का मला हे रघुनाथाचं चरण दूर दूर गेले माझ्यापासून. त्रिजटा, अगं सखे मला सांग त्रिजटे, मी काय पाप केलंय? त्रिजटे, माझा रघुनाथ मला भेट देईल का न देईल ग, हे तर मला समजत नाही, पण माझं एवढं मन उतावीळ झालेलं आहे आणि त्या भगवंताला मी कधी कधी बघू आणि त्या रामचंद्राला कधी कधी भेटू असं झालंय ग त्रिजटे. मी काय करू, याच्यावर उपाय सांग. मला तर असं वाटतंय आता माझ्या कुडीमध्ये प्राण राहत नाही त्रिजटे, माझ्या रामाशिवाय मी राहू शकत नाही ग, याच्यावर काय उपाय आहे मला सांग. आणि त्या अशोकवनामध्ये मोठ्या मोठ्याने दुःख करत सीता रडत बसलेली आहे. मी काय दुष्ट आचरण केलं होतं का? कोणाचं तीर्थव्रत नेम भंगन भंग केलं होतं का ग? का मी गाईला वासरापासून तोडलं होतं म्हणून माझ्यावर हा टाइम आलेला आहे का? वासरू गाईपासून तोडलं होतं मी का मी पती पत्नीला दूर केलं होतं म्हणून हा असा माझ्यावर टाइम आलाय? मला हे माझं संचित काहीच समजत नाही ग त्रिजटे, याच्यावर मला काहीतरी मार्ग सांग. आत्ता माझ्या लक्षात आलं ग त्रिजटे, मी ते सोन्याचं हरिण म्हणून भगवंताला रघुनाथाला त्या हरणाच्या पाठीमागे धावायला सांगितलं, पण ते मायावी हरण होतं आणि रघुनाथ तिथे गेले तर काहीच दिसलं नाही. आणि मी त्या लक्ष्मणाची पण दोषी आहे, मी त्यांची आज्ञा मोडली आणि त्या दुष्टाला भिक्षा द्यायला गेले म्हणून हा माझ्यावर आज प्रसंग ओढवलाय ग त्रिजटे. आता काय करू मी?
आता याच्यावर काहीच मूळ मार्ग सापडत नाही ग त्रिजटे. फक्त मी एकच नाम भगवंताचं रघुनाथाचं नाव घेऊ शकते, बाकी मला काहीही सुचत नाही. आणि ह्या दुष्ट रावणाने त्या जटायूचं पक्षी उपटलं आणि त्या जटायूला मारून टाकलं ग त्रिजटे. आणि आता हे उदक म्हणजे ह्या समुद्राचा वेढा पडलेला आहे आणि ह्या समुद्राच्या आतमध्ये मी आलेली आहे. आता इथे काहीही चालत नाही ग, फक्त रघुनाथाचं नाम घेऊ शकते, बाकी काही करू शकत नाही. अशा प्रकारे ही जनक राजाची नंदिनी म्हणजे जनक राजाची सीता शोक करत आहे, रडत आहे त्या अशोकवनामध्ये आणि रडून रडून त्या त्रिजटेला सांगत आहे. हरणाच्या कळपातून जसं छोटंसं हरिण चुकून जावं त्याप्रमाणे सीतेची अवस्था झाली. हरिण जसं एकटंच असतं त्याप्रमाणे सीता एकटीच त्या अशोक वाटिकेमध्ये शोक करत आहे आणि त्रिजटेला सांगत आहे. त्यावर त्रिजटा त्या सीतेला शांत करत आहे, नको ग सीता शोक करू आणि रामचंद्र येतील आणि ह्या लंकेमध्ये रावणाला मारतील, हे असं तुकोबाराय अभंगाद्वारे सांगत आहेत.